सोलापूरचे तत्कालीन समाज कल्याण अधिकारी मनीषा फुले व दीपक घाटे यांना गारमेंट घोटाळा प्रकरणी अटक करण्यात आली आहे. 9 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सोलापूरचे तत्कालीन समाज कल्याण अधिकारी मनीषा फुले व दीपक घाटे यांना घोटाळा प्रकरणी शहर आयुक्तालयाचा सदर बाजार पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळे समाज कल्याण विभागात एकच खळबळ माजली आहे. शहरातील पूजा गारमेंटमध्ये झालेल्या भ्रष्टाचार प्रकरणात संचालक मंडळाशी संगनमत केल्याचा आरोप या अधिकाऱ्यांवर आहे. सोलापूर शहरातील पूजा गारमेंटच्या संचालक मंडळाने 1 कोटी 47 लाख रुपये हडप केले होते. या संस्थेचा संचालक मंडळाशी संगनमत करून 1 कोटी 47 लाख रुपयाच्या संस्थेत घोटाळा केल्याप्रकरणी सदर बाजार पोलिसांनी अटक करून सोलापूर न्यायालयात त्यांना हजर केले असता न्यायालयाने त्यांना 9 तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे.
आज पूजा गारमेंट औद्योगिक संस्थेच्या विरोधातील सहाय्यक समाज कल्याण आयुक्त तत्कालीन मनीषा फुले आणि दीपक घाटे यांना आज 1:30 वाजता अटक करण्यात आली असून माननीय न्यायालयात पेश केले आहे. त्यांनी संस्थेच्या संचालक मंडळाशी संगनमत करून 1,47,05,000 रुपयाचा अपहार केल्याप्रकरणी आम्ही कागदोपत्री पुरावे न्यायालयात सादर केले असता 9 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. त्यांचा सखोल तपास केला जाईल आणि काही मुद्दे आले तर त्याप्रमाणे इतर आरोपींना अटक करण्यात येईल.